एक महत्त्वाची अपडेट, mantralaya प्रवेशाची पास काढण्याची पारंपरिक पद्धत आता बंद होणार आहे. ऑनलाईन ॲपमधील नोंदणीद्वारेच आता प्रवेश करता येईल. स्वातंत्र्य दिनापासून डिजी प्रवेश या ऑनलाईन ॲपद्वारेच हा प्रवेश करावा लागणार आहे. सरकारकडून जी आर जारी झालेला आहे. पंधरा ऑगस्टपासून याची अंमलबजावणी होणार आहे आणि येत्या स्वातंत्र्य दिनापासून मंत्रालयामध्ये केवळ डिजी प्रवेश हा ऑनलाईन ॲपमधील नोंदणीद्वारेच प्रवेश करता येणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत,
गौरी, आपण जर बघितलं असेल तर मंत्रालयात प्रवेश करायचा असेल तर याआधी आधार कार्ड घेऊन मग एक प्रवेशाची स्लिप जी आहे ती मिळत होती आणि यामुळे भल्या मोठ्या रांगा ज्या आहेत ते मंत्रालयाबाहेर आपल्याला पाहायला मिळत होत्या. मात्र आता नागरिकांचा मंत्रालयात येणारा हा त्रास कमी व्हावा यासाठी सरकारने महत्वपूर्ण निर्णय घेतलाय. याआधीच आपण जर बघितलं असेल तर फेस रिडिंग जे आहे ते करण्यात आलं होतं. मात्र आता मंत्रालयात येणाऱ्यांना जो पास काढायचा असेल त्यासाठी आता पारंपरिक पद्धत जी आहे ती बंद करण्यात आली. त्यासाठी आता ऑनलाईन ॲपमध्ये नोंदणी केल्यानंतर एक आपल्याला प्रवेश करता येणार आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर स्वातंत्र्य दिनापासून डिजी प्रवेश या ऑनलाईन ॲपद्वारे आता प्रवेश करावा लागणार आहे. त्यामुळे त्या भल्या मोठ्या रांगा मंत्रालयाच्या बाहेर लागत असायच्या त्या आता कमी होणार आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर सरकारने काही दिवसांपूर्वी निर्णय घेतला होता की सरकारी कार्यालय असतील, विविध आस्थापना असतील, त्यामध्ये लोकांना.
नक्कीच सुशांत, खरं तर हा महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.